हाय हॅलो नमस्कार. तर मी आशा आशा माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आशा करते सर्व स्वस्थ असताना, मस्त असताना आणि मजेत असतात. श्री स्वामी समर्थ सर्वांना. प्रत्येक दिवस हे आनंदात जगा आणि स्वतःची काळजी घ्या. आपली स्वतःची काळजी आपण फक्त स्वतः घेऊ शकतो. तर सर्वांचा चहा नाश्ता झाला असेल, माझा पण झाला. आता चला म्हटलं पटापट आवरून घ्यावं. साई पण गेलेला आहे हॉस्पिटलला, तर म्हटलं चला आता आवरून घ्यावं धुणं वगैरे भांडी वगैरे. तर चला म्हटलं थोडंसं बोलूया. तर माझ्यावर असा प्रसंग घडला होता, मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर एखादी मुलगी जेव्हा सासरी जाते तर सगळी जबाबदारी नंतर तिच्या सासरच्यांची असते. तिला दुखणं असो, आजारी असो, ती मुलगी तुमच्यासाठी एवढं करते, तुमच्या मुलांना सांभाळते, सगळं करते, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करते, प्लस जॉब करत असते. तर दुःखामध्ये समजा ती आजारी पडली तर तिची काळजी तुम्हाला घ्यायला पाहिजे का नाही. तर एक दिवस असा होता, तर मी माझं छोटंसं पार्लर पण होतं आणि मी प्लस जॉबसुद्धा करायची. तर माझी ड्युटी होती सात ते चार, चारच्या नंतर पार्लरमध्ये थांबायची चार ते आठ वाजेपर्यंत. तर याचं मला खूप हॅरेसमेंट झालं, म्हणजे दणदण झाल्यामुळे मी आजारी पडले. अचानक माझा बी पी वाढला, अचानक टायफॉईड पण झाला. जेव्हा चेकअप केलं तेव्हा समजलं टायफॉईडसुद्धा झालेला होता. तर जवळच दोनशे रूम हॉस्पिटल होतं, तिथे मला ॲडमिट करण्यात आलं. पण जेव्हा मला ॲडमिट व्हायचं होतं तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते आणि कोणाकडेच पैसे नव्हते. आपल्याकडे आहे तर सगळ्यांकडे आहे, आपल्याकडे नाही तर कोणाकडे नाही. तर मग सासूबाई होत्या, त्यांनी जोडवे दिले. भले मी त्यांच्यानंतर माझं पेमेंट आलो करून दिले, पण मग वेळेवर दिले बा. तर मी अशा प्रकारे बाराशे रुपये भरून ॲडमिट झाले. पण त्यानंतरचं काय, तर ॲडमिट झाले. काय असताना माणसाने काय म्हणतात ना, मनावर झालेले घाव कधी जात नसतात. अंगावरचे वळ जातील पण घाव कधी जाणार नाही, अशी गोष्ट असते. तर ॲडमिट झाले, एक दिवस तर गेला. दुसऱ्या दिवशी अकरा वाजता डॉक्टर आले. ते सरकारी हॉस्पिटल आहे तर डॉक्टर अकरा वाजताच येतात चेकअपला, डायरेक्ट डायरेक्ट दुसऱ्या दिवशी गेला. तर चेकअपला आले, त्यांनी किती मोठी लिस्ट दिली, इंजेक्शन गोळ्या वगैरे सगळं लिहून दिलं. पण ते आणायलासुद्धा पैसे नव्हते. आता एक दिवस तर गेला. आसपास लेडीज होत्या, ते विचारायचे मला, का गं तुझ्या घरी कोणी नाही का, कोणी येणार नाही का? मी म्हणायचे हो येणार आहे, येणार आहे, झाकली मूठ सव्वा लाखाची, तर येणार आहे. तर असं करून एक दिवस तर गेला, दुसरा दिवससुद्धा गेला, तिसरा दिवस आला. सिस्टर म्हणले का गं तुझं अजून आणलं नाही का, तुला लावायचं नाही का सलाईन वगैरे, तुला जर जास्त झालं तर आम्ही याला जबाबदार नाही. तर मी म्हटलं, मी त्यांच्याशी खोटं बोलले. दोन दिवस मी वाट बघितली, मला कोणी एक गोळी आणून दिली नाही किंवा सलाईन इंजेक्शन वगैरे काहीच आणून दिलं नाही. तर मी आणि त्याच पिरियडला ज्या दिवशी मी ॲडमिट झाले त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी आमच्या घरातली एक व्यक्ती ॲडमिट झाली. शे इथं मी होते, पलीकडे दुसरी ती व्यक्ती होती. मला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं नाही, कारण की त्या लोकांशी मी काही संबंध ठेवलेला नाही. पण तरी पण तुम्हाला मी सांगते, फक्त एक व्यक्ती होती आमच्या घरातली. तर तिची त्यांचे आले नातेवाईक वगैरे आले, तिला ॲडमिट केलं. पण त्यांनी बघितलं की डॉक्टर तिथं आता हॉ सरकारी हॉस्पिटल लवकर लक्ष देत नाही, त्यांनी तिला उचललं आणि खाजगीमध्ये नेलं. पण माझं काय, तर मला तर असं लावारीसारखं त्या हॉस्पिटलमध्ये टाकून दिलं होतं. सरकारी हॉस्पिटल असू द्या, पण तुम्ही जे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ते तर आणू शकता. म्हणतात की बायकोनी नवऱ्याला पाऊल पावली साथ दिली पाहिजे. आपण खूप ठिकाणी बघतो आणि ऐकायला पण छान वाटतं, पण तसं रिअल लाईफ माहिती नसतं. बायको नवऱ्याला साथ देते तर नवऱ्याने पण बायकोला साथ दिली पाहिजे सुखदुःखामध्ये. मी म्हणत नाही सगळे सारखे असतात असं नाही, पण काही जण असतात की त्यांना त्यांचं जबाबदारीचं भान नसतं अजिबात. माणूस एखादी व्यक्ती आपल्यासाठी एवढं करते तर आपण तिच्यासाठी काही करू शकतो. ती आजारी पडली मरणाच्या दारामध्ये तर आपण तिच्यासाठी गोळ्या आणू शकत नाही. त्या दिवशी तेव्हा खूप वाईट वाटलं मनाला, खूप त्रास पण होता, पण डिसिजन घेतला. खोटं बोलले मी सिस्टरला की मला माझ्या माहेरी जायचं आहे म्हणून तिकडं दाखवायचं आहे. तर डॉक्टरांकडून सही वगैरे घेतली. त्या म्हणे तुला जर जास्त झालं आम्ही परत ॲडमिट करून घेणार नाही. मी म्हटलं नाही, म्हटलं माझ्या आईवडील नेणार आहे म्हटलं. अशा प्रकारे सुट्टी घेतली आणि घरी आले. त्यानंतर मेडिकलमधून गोळ्या वगैरे आणल्या, त्या गोळ्या घेतल्या आणि त्यावर मी बरे झाले. काय म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, ज्याच्या त्याच्या पाठीशी देव नक्कीच असतो. तर कोणत्याही स्त्रीवर अशी वेळ येऊ नये मला तरी वाटतं. म्हणजे अशी अनुभवातून खूप शिकत गेले आणि खूप अनुभव मला माझ्या आयुष्यात बारा तेरा वर्षात खूप आले. तर असे खूप अनुभव माझ्याबरोबर घडलेले. चला म्हटलं छोटासा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करू. खूप ठिकाणी आपण ऐकतोच आणि ऐकल्यानंतर छानसुद्धा वाटतं की खूप जण नवरा बायको एकमेकाला खूप साथ देतात. आपण त्यांची स्टोरी बघतो अंजलीबाईची, म्हणजे मरणाच्या दारातून तिच्या नवऱ्याने तिला कसं आणलं, म्हणजे अशा खूप स्टोरी आहे. पण ते काय म्हणतात ना, ज्याला कळन त्याला आहे. पण वेळ निघून गेल्यावर काही उपयोग होत नाही. माझ्यावरची ती वेळ निघून गेली आज. देवाने माझ्यावर वाईट वेळ आणली नाही, मला त्या संकटातून बाहेर काढलं. पण आज आज मी आनंदी आहे फक्त देवाच्या आशीर्वादाने, आणि सुखी पण आहे.
पण टाईमावरच माणसाने माणसाची किंमत केली पाहिजे आणि माणसाची जाणीव ठेवली पाहिजे, माणसाला साथ दिली पाहिजे. वेळ निघून गेल्यानंतर काही उपयोग होत नाही, नंतर नसतं नुसतं तुम्हाला पस्तावाच करावा लागणार आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. मस्त खा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या.